हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्लॉग फूड व्लॉग आहे आणि आता आम्ही आलो आहेत कर्वेनगरमध्ये,
जे की फूडसाठी खूप फेमस आहे पुण्यामध्ये.
हां, तर इथं जे फेमस स्पॉट्स आहेत तिथं आपण डिश ट्राय करणार आहेत आणि त्याचं रिव्ह्यू पण आम्ही देणार आहे. तर हा व्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा.
तर सुरुवात केली गरमागरम चहाने. त्यानंतर आम्ही गेलो शिवसमर्थ वडेवाले. वडापाव हा प्रत्येक माणसाचा गो टू डिश आहे, म्हणजे गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना वडापाव आवडतोच आवडतो. तर आम्ही हा स्पॉट सर्च करून आलो नव्हतो, पण रोडवरनं फिरताना आम्हाला इतका छान वडापावचा वास आला, तर म्हणलं हा वडापाव नक्कीच ट्राय केला पाहिजे आणि तो तसाच वर्थ होता. खूप छान वडापाव होता.
कसं आहे?
जर तुम्ही कर्वेनगरमध्ये येणार असाल तर हा वडापाव नक्की ट्राय करा, रेकमेंड आहे हा वडापाव. तर नेक्स्ट स्टॉप होता श्री स्वामी समर्थ स्नॅक्स सेंटर. आणि कर्वेनगरला येण्याचं कारण म्हणजे इथलं आम्हाला थालीपीठ ट्राय करायचं होतं. तर या ताई खूप मोठ्या व्लॉगर आहेत, त्याचबरोबर त्यांचा फूडचा स्टॉलसुद्धा आहे. तर त्यांच्याकडे पालक, मेथी, पनीर, चीज असे खूप प्रकारचे थालीपीठ मिळतात. त्याचबरोबर त्यांच्याकडे पिझ्झासुद्धा मिळतात. तर त्यांची ही कन्सेप्ट मला खूप आवडली. थालीपीठ म्हणजे जुन्या काळातलं आपलं गो टू डिश आणि आजकाल सगळ्यांना आवडीचा विषय म्हणजे पिझ्झा. तर दोन्ही गोष्टी त्यांच्याकडं खूप छान होत्या आणि त्या ताईसुद्धा खूप हार्डवर्किंग आहेत. तर आपल्या मराठी माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे. तुम्ही जेव्हा पण कर्वेनगरमध्ये याल, नक्की यांचं थालीपीठ आणि पिझ्झा ट्राय करा.
धपाटे खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो पुण्यातील फेमस पदार्थापैकी एक असणारं म्हणजेच शेवपाव खाण्यासाठी. तर मी 2019मध्ये पहिल्यांदा हा शेवपाव ट्राय केला होता कर्वेनगरमधला आणि माझे मित्र सचिन तसेच दीपक यांनी दोघांनी मिळून मला हा शेवपाव ट्राय केला होता. तर हा शेवपाव मला खूप आवडला होता त्यावेळेस आणि तब्बल 5-6 वर्षानंतर आता हा शेवपाव इथं अवेलेबल आहे का नाही हे माहीत नव्हतं. त्यामुळे मी दीपकला फोन करून विचारलो की बाबा तो आहे का इथे. तर दीपकने ॲड्रेस सांगितला आणि मी तिथं जाऊन बघतो तर काय तो शेवपाववाला तिथे होता आणि तो शेवपाव मी ट्राय केला तर सेम टेस्ट. त्यानंतर आम्ही गेलो कोल्ड कॉफी ट्राय करण्यासाठी. तर ही कोल्ड कॉफी खूप छान होती, थिक होती आणि 20 रुपयाला ही कोल्ड कॉफी होती. तर जे जे स्पॉट आम्ही आज कर्वेनगरमध्ये ट्राय केले ते तुम्ही नक्की ट्राय करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन एरिया एक्सप्लोअर करूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.